आ, हे सावंतवाडीच्या जा जनतेचं सा प्रेम आहे आदरणीय स्वतः चांगल्यापैकी सपोर्ट केला दोन तीन वेळा स्वतः येऊन गेले मिटिंग घेतल्या माझ्या याला आपले पालकमंत्री साहेबांनी कॉर्डिनेशनच्या मिटिंग घेतल्या सर्वांना कामाला लावलं त्याचं सगळ्याचं श्रेय आणि विशेष श्रेय या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे यांनी खूप काम केलं परंतु हे माझं विक्ट्री मार्जिन हे सगळ्यात जास्त नाही जा त्याच्यापूर्वी मी पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आलेलो आहे त्याच्यामुळे सावंतवाडीच्या जनतेचं हे खऱ्या अर्थाने प्रेम आहे आणि विशेषतः शिंदेसाहेब फडणवीस साहेब यांनी साहे, जे काम केलं त्याचं हे श्रेय आहे आणि मोदी साहेबांचं जर विशेष लक्ष महाराष्ट्रावर आहे त्यांच्या स्वप्नाची पूर्ती आम्ही सर्व करू शकलो ह्याच्याबद्दल आम्ही भाग्यवान समजतो आदरिण शहासाहेबांनी आम्ही शहासाहेबांनी अतिशय सुंदर असं नियोजन हो या इलेक्शनचं केलं आणि आमच्या विजयामध्ये दे त्यांचासुद्धा मोठा वाटा आहे आणि एकंदरीतच आज महायुती सत्तेवर येते याचा खऱ्या अर्थाने आनंद महाराष्ट्राच्या जनतेला झालेला असणार आणि एकच गोष्ट सांगायची की मी असं मी एकमेव कदाचित असेल किंवा इतर सुद्धा असतील की जो गृहराज्यमंत्री येतो तो, तो निवडून येत नाही असा एक समज होता तो दूर झाला सावंतवाडी मतदारसंघामध्ये दोनपेक्षा जास्त काळ म्हणजे कंटिन्युअसली कोण निवडून येत होता हा एक गैरसमज होता तो दूर झाला रामटेकवर जो जातो राहायला तो, तो पराभूत होतो हो। हा गैरसमज दूर झाला आणि सावंतवाडीच्या जनतेने मला चार वेळा निवडून दिलेला आहे वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेला आमदाराला आपल्या निवडून देतात सावंतवाडीची जनता सर्वात सुसंस्कृत आहे म्हणून या राज्याला रामराज्य असं राष्ट्रपिता महात्मा गांधींनी म्हटलेलं होतं इथले लोकांचे असं हे असतं की तुम्ही आमदार आम्ही तुम्हाला निवडून दिलं आता काम महाराष्ट्रासाठी करा आमच्यासाठी कराच परंतु राज्यासाठी करा देशासाठी करा आणि जे लोक राज्यासाठी आणि देशासाठी चांगलं काम करतात त्यांना ते डोक्यावर घेतात हे त्यांनी मधुदंडवतींच्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे दंडवते साहेबांना सुद्धा असंच प्रेम ते द्यायचे ते तर पार्लमेंटमध्ये काम करायचे देशासाठी काम करायचे पण हे प्रेम देतात की अत्यंत दे वेगळी आणि सुसंस्कृत अशी ही आमची जनता आहे आणि सावंतवाडी संस्थांची जनता आहे ह्याचा मला सार्थ अभिमान आहे बघा मला याच्याबद्दल काय बोलायचं नाही तर आमच्या पालकमंत्र्यांच्या विरोधात मी बोलतो असं त्याचा अर्थ निघेल परंतु नि नितेशजींचा विजय तर निश्चित होताच परंतु निलेशजीने जे यश मिळवलं कुडाळमधलं ते अद्वितीय आहे कारण विद्यमान आमदाराला पाडणं हे खूप कठीण असतं कारण त्याचे खूप काही कामं त्यानिमित्ताने करण्याची संधी त्यांना आमदार म्हणून मिळतेच आणि त्यांनी आपले पाय जमिनीवर नाही ठेवले आणि नितेशजीने खूप मेहनत घेतली निलेश नेत नितेशजीने खूप मेहनत घेतली आणि सॉरी निलेशजीने खूप मेहनत घेतली आणि त्याच्यामुळे हा विजय एवढा सोपा नव्हता राणेसाहेबांना जे मताधिक्य मिळवून दिलं तेच मताधिक्य राखणं हे फार मोठी कसोटी होती आणि त्या कसोटीवर या तरुण आमच्या नेत्यांनी चांगली कामगिरी केली आणि स्वतःला एवढं बदललं की आपल्याला खूपच असा सुखद असा धक्का हा त्यांच्या मतदारसंघासाठी सुद्धा होता

शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांची होती आणि त्यांनी चांगल्यापैकी कामगिरी केली आणि नंतर अजी दरं सुद्धा आमच्याबरोबर आले आणि त्याच्यामुळे ह्यांच्यामधलं जे कॉर्डिनेशन आहे कॉम्बिनेशन आहे हे रेअरली तुम्हाला बघायला मिळतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं जे घडू शकलं ते ज्या लोककल्याणकारी योजना दिल्या त्याचा तर प्रभाव आहेच परंतु पहिल्यांदा असं झालं की महाराष्ट्राच्या जनतेला वर्षाची दारं खुली झाली सर्वसामान्य मनुष्य मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो ही एक सुखदायक बाब असते आणि तो त्यांचा अधिकार सुद्धा आहे तो अनेक वर्षानंतर महाराष्ट्राच्या जनतेला मिळाला याचा मला आनंद आहे फडणवीस साहेब सगळ्यात हुशार म्हणजे त्यांच्या अनेक आयडियाज ह्या अत्य अत्युत्तम असतात आणि त्यांच्या काळामध्ये महाराष्ट्राचा खूप विकास झालेला आहे त्यांच्याबद्दलसुद्धा आम्हाला अभिमान आहे आणि दादा सकाळी सात वाजल्यापासून मंत्रालयात देतात आणि कामाला सुरुवात करतात तर दादांच्याबद्दलसुद्धा आहे परंतु मी जास्त काळ ह्या दोन नेत्यांबरोबर काम केलं आहे साहेबांबरोबर आणि फडणवीस साहेबांबरोबर दादांच्याबरोबर ज्याला काम केलं त्यावेळेला मी मंत्री नव्हतो आणि त्याच्यामुळे दादांचं स्वतः एवढंच प्रेम मला लाभतं परंतु ह्या दोघांचं एवढं घट्ट नातं आहे माझं की ते नातं मी शब्दाने व्यक्त करू शकणार नाही जरा मला कुठे अडचण आली की हे दोघंजण धावून जातात आणि त्याच्यामध्ये शिंदेसाहेब अर्थात आमच्या पक्षाचे आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांनी मला जो पाठिंबा दिला ह्या निवडणुकीमध्ये स्वतः आले माझ्यावर जी नाराजी होती ती इतर कुठल्याही बाबतीत नव्हते फंड्स खूप दिले कामं खूप केली परंतु आमचा आमदार आम्हाला भेटू शकत नाही ही जी काही थोडीशी आपण म्हणू शकतो हो की रागाने नाही परंतु त्या हक्काने जे जा सांगितलं जात होतं ते का भेटू शकत नाही याचं आणि योग्य उत्तर हे मुख्यमंत्र्यांनी इथे येऊन दिले की महाराष्ट्रामध्ये कुठलीही अडचण असली तर आपण त्याला पाठवतो तिथं आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही परंतु ते एक चांगले मंत्री आहेत हे त्यांनी करून माझ्या मतदारसंघाच्या लोकांमध्ये जो रुसवा होता मी त्याला राग म्हणणार नाही तो दूर करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे माझ्या तिकीट मिळत असताना फडणवीस साहेबांनी ठाम भूमिका घेतली आणि ठामपणे माझ्यावर राहिले ह्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मोदी साहेबांच्याबद्दल काय बोलायचं ते नेहमीच महाराष्ट्रावर प्रेम करतात महाराष्ट्र हा महायुतीच्या आणि एन डी एच्या ताब्यात राहायला पाहिजे हे सुरुवातीपासून त्यांची इच्छा होती आणि त्यांनी आपलं बरंचसं करिअर हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या काळामध्ये व्यतीत केलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रावर असलेलं त्यांचं प्रेम अमित शहाजींचं तर महाराष्ट्राशी ते नातंच आहेत म्हणजे महाराष्ट्राचे ते जावंहीच आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा प्रेम असतं आणि ह्या सगळ्यांमधून हा मोठा विजय साध्य करता आला याच्याबद्दल मला आनंद आहे